आयबीएम, फोर्ड आणि इतर मोठ्या कॉर्पोरेट्सने होलोकॉस्टमध्ये नाझींना कशी मदत केली? ब्लंडर्स मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मानव इतिहासातील सर्वात अंधाऱ्या घटनांपैकी एक असलेल्या ज्यू होलोकॉस्टशी संबंधित अशा काही कथांबद्दल बोलणार आहोत, ज्यांचा इतिहासात फारसा उल्लेख नाही. मित्रांनो, जेव्हा आपण ज्यू नरसंहार किंवा ज्यू होलोकॉस्टबद्दल बोलतो, तेव्हा तुमच्या मनात सर्वात आधी काय येते? कदाचित नाझीवाद आणि ॲडॉल्फ हिटलरसारखे फॅशिस्ट नेते. हिटलरचे वेड आणि त्याची विकृत विचारधारा सामान्यतः त्याने केलेल्या नरसंहारांचे कारण मानली जाते. पण मित्रांनो, हिटलरला त्या काळात काही मोठ्या कॉर्पोरेट्सचा पाठिंबा मिळाला नसता तर होलोकॉस्ट कदाचित त्या प्रमाणात झाला नसता ज्या प्रमाणात तो झाला. होय, ज्यू होलोकॉस्टमध्ये जितकी जबाबदारी फॅसिझमची आहे, तितकीच त्या काळातील काही कॉर्पोरेट घराण्यांची देखील आहे, ज्यांनी नाझींना पाठिंबा दिला. कमीत कमी अमेरिकन इतिहासकार एडविन ब्लॅक यांचे हेच मत आहे. पण इतिहासाच्या या पैलूची माहिती आज आपल्याकडे क्वचितच आहे. म्हणूनच आज आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत एडविन ब्लॅक यांनी केलेले ते खुलासे, जे अनेक मोठ्या अमेरिकन कॉर्पोरेट्सचे धागे होलोकॉस्टसारख्या भयानक घटनेशी जोडतात. आज आपण समजून घेऊया की नाझींना पाठिंबा देणारे ते मोठे कॉर्पोरेट्स कोण होते आणि कसे. मित्रांनो, एडविन ब्लॅक यांनी नाझी आणि अमेरिकन कॉर्पोरेट्सच्या या संबंधाचा खुलासा त्यांच्या दोन पुस्तकांमध्ये केला. 2001मध्ये प्रकाशित झालेले आयबीएम अँड the Holocaust आणि 2009चे Nazi Nexus: America's Corporate Connections to Hitler's Holocaust. Black यांचे खुलासे आश्चर्यचकित करणारे होते, कारण त्यांनी आयबीएम, फोर्ड, जनरल मोटर्स, रॉकफेलर आणि कारनेगीसारख्या अनेक मोठ्या अमेरिकन कंपन्यांवर आरोप केले की त्यांचा होलोकॉस्टमध्ये थेट सहभाग होता. धक्कादायक गोष्ट ही देखील आहे की ब्लॅक यांचे खुलासे विनाकारण नव्हते आणि म्हणूनच फोर्ड, कारनेगी, रॉकफेलर आणि जनरल मोटर्स यांनी आपले गुन्हे स्वीकारले आणि सार्वजनिक माफी म्हणजेच पब्लिक अपॉलॉजी देखील जारी केली, फक्त आयबीएम वगळता. असो, ब्लॅक यांच्या खुलासानंतर ब्रुकलिनमध्ये आयबीएम विरुद्ध एक खटला दाखल करण्यात आला, ज्यात असे म्हटले होते की जर हिटलरला आयबीएमची तांत्रिक मदत मिळाली नसती तर तो लाखो लोकांना सक्तीच्या श्रमासाठी आणि हत्येसाठी कधीही ओळखू शकला नसता. चला तर मग पाहूया आयबीएमचे Nazi connection, IBM and the Holocaust. मित्रांनो, 1933मध्ये सत्तेवर येताच हिटलरनी म्युनिकजवळ एक कॉन्सन्ट्रेशन कॅम्प बनवला, जिथे त्याने 60,000हून अधिक लोकांना तुरुंगात टाकले. त्याच्या विरोधात आंतरराष्ट्रीय आर्थिक बहिष्काराचे आवाहन करण्यात आले, परंतु आयबीएमचे सीईओ थॉमस वॉटसन आणि नाझी यांच्यात व्यवसाय वाढत राहिला. पण हा साधा व्यवसाय देखील नव्हता. ब्लॅक यांच्या मते आयबीएम आपली जर्मन उपकंपनी डिओमॅकद्वारे नाझींना असे तांत्रिक समाधान विकत होती, ज्याचा वापर करून नाझींनी लाखो ज्यूंचे वर्गीकरण आणि ओळख केली. हे समाधान होते हॉलरिथ टॅब्युलेटर्स, जे पंच कार्ड्समध्ये संग्रहित डेटा वाचून विश्लेषण करीत होते.
जनगणनेवर आधारित ही पंचकार्ड्स ID कार्डसारखी होती, ज्यात जर्मनांचा डेटा त्यांच्या धर्म आणि वंशाच्या आधारावर संग्रहित होता. आयबीएमची जर्मन उपकंपनी डिओमॅगचा सीईओ विली हायडिंगर होता, जो हिटलरच्या राजवटीचा उत्साही समर्थक होता. 1933मध्येच हिटलरनी राष्ट्रीय हिताच्या नावाखाली राष्ट्रीय जनगणना जाहीर केली, परंतु याचा खरा उद्देश ज्यू आणि अल्पसंख्याकांना ओळखणे आणि वर्गीकृत करणे होता, जेणेकरून त्यांना सहजपणे शोधून नष्ट करता येईल आणि जर्मनीमध्ये जर्मन वंशाचे वर्चस्व निर्माण करता येईल. आयबीएमची उपकंपनी डिओमॅगने नाझींना या जनगणनेत मदत करण्याची ऑफर केली. ब्लॅक म्हणतात की या प्रकल्पाला स्वतः आयबीएमचे सीईओ थॉमस वॉटसन यांनी प्रोत्साहन दिले. वॉटसन ऑक्टोबर 1933मध्ये जर्मनीला गेले आणि डिओमॅगमध्ये गुंतवणूक 4 लाखवरून 70 लाख राईक्स मार्क करण्यात आली. या गुंतवणुकीतून जर्मनीमध्ये आयबीएमची पहिली कारखान्याची स्थापना झाली आणि लवकरच जर्मनी आयबीएमचा दुसरा सर्वात महत्त्वाचा ग्राहक बनला. नंतर वॉटसनला स्वतः हिटलरने Merit Cross of the German Eagle with Star नावाच्या राज्य सन्मानाने सन्मानित केले. असो, या मशीन टॅब्युलेटेड जनगणना डेटामुळे त्या मिश्र वंशाचे लोकही ओळखले गेले, ज्यांचे पूर्वज ज्यू होते पण पालक मिश्र वंशाचे होते. त्यामुळे जुन्या अंदाजानुसार जर्मनीत फक्त 4 ते 6 लाख ज्यू होते, पण नवीन अंदाजानुसार तिथे जवळपास 20 लाख ज्यू आढळले. जेव्हा नाझींनी पोलंड आणि रोमानियावर आक्रमण केले, तेव्हा तिथेही आयबीएमची ही नाझीप्रिय मशीन वापरली गेली आणि ज्यू आणि अल्पसंख्याकांची ओळख झाली. ताब्यात घेतलेल्या पोलंडमध्ये तर आयबीएमने एक नवीन उपकंपनीही स्थापन केली, नाव होते वॉटसन बिझनेस मशीन्स. असो, आयबीएम या आरोपांचे खंडन करते आणि दावा करते की तिच्या उपकंपनीला नाझींनी जप्त केले होते. त्यामुळे तिच्या उपकंपनीच्या गुन्ह्यांसाठी आयबीएमला जबाबदार ठरवता येणार नाही. पण ब्लॅक म्हणतात की आयबीएमची भूमिका सक्रिय सहभागाची होती, म्हणजेच ॲक्टिव्ह पार्टिसिपेशनची, आणि याची अनेक कारणे आहेत. पहिले कारण हे की आयबीएमची पोलिश उपकंपनी युद्धानंतरही आयबीएम न्यूयॉर्कला रिपोर्ट करीत होती आणि आयबीएमचा युरोपियन जनरल मॅनेजर थेट वॉटसनला रिपोर्ट करीत होता. म्हणजेच न्यूयॉर्कमधील अधिकाऱ्यांना नाझींच्या वॉर क्राईम्सबद्दल माहिती होती, परंतु त्यांनी आपला व्यवसाय बंद केला नाही. दुसरे की आयबीएमने आपले तंत्रज्ञान नाझींना विकले नव्हते, तर भाड्याने दिले होते, म्हणजेच लीजवर दिले होते, ज्यांची time to time service IBM करीत होती आणि म्हणूनच आयबीएमची भूमिका ॲक्टिव्ह पार्टिसिपेशनची होती. याशिवाय युद्धानंतर आयबीएमने आपले सर्व पोलिश नफे आणि मशीन्स परत मिळवले, जे आयबीएमची नैतिक दिवाळखोरी स्पष्टपणे दर्शवतात. परंतु आयबीएमने ब्लॅक यांच्या पुस्तकांच्या पद्धतीवर टीका केली आणि म्हटले की आयबीएमकडे दुसरे महायुद्धकालीन कोणतीही माहिती नाही, कारण डिओमॅगचे दस्तऐवज युद्धाच्याच वेळी नष्ट झाले. जर या दाव्यांचे संपूर्ण सत्य जाणून घ्यायचे असेल, तर दुसरे महायुद्धकालीन सर्व रेकॉर्ड सार्वजनिकपणे उपलब्ध होणे आवश्यक आहे. तसे इतिहासकार मेल्विन सिल्वर यांच्या मते आयबीएम टेक्नॉलॉजीच्या होलोकॉस्टमधील भूमिकेबद्दल इतिहासकारांना पूर्वीपासून माहिती होती.
आयबीएम मशीन्स होलोकॉस्ट स्मारकांमध्ये होती आणि त्यांचे रेकॉर्ड होहेनहाईम विद्यापीठातही आहेत. त्यांच्या मते 1930च्या दशकात नाझी अर्थव्यवस्थेवर आंतरराष्ट्रीय बहिष्कार असूनही डिओमॅग आयबीएमची दुसरी सर्वात नफा देणारी कंपनी होती. आता आपण जगातली प्रसिद्ध ब्रँड फोर्ड मोटर्सकडे वळूया आणि जाणून घेऊया की 1945च्या US army रिपोर्टने त्याला नाझीवादाचे अस्त्रागार, the Arsenal of Nazism असे का म्हटले. हेनरी फोर्ड आणि नाझी. मित्रांनो, फोर्ड मोटर्सचे नाझींशी असलेले संबंध मुख्यतः त्याचे संस्थापक हेनरी फोर्ड यांच्याशी जोडले जातात. हिटलर स्वतः हेनरी फोर्डपासून प्रेरित होता, ज्याचा उल्लेख त्याने 1931च्या डेट्रॉइट वृत्तपत्रात केला. हिटलरच्या आत्मचरित्र माइन काम्फमधील बहुतेक विचार हेनरी फोर्डच्या ज्यूविरोधी पुस्तकातून the international ज्यूमधून प्रभावित वाटतात. हिटलर आपल्या डेस्कच्या मागे हेनरी फोर्डचे एक चित्र ठेवत असे आणि ज्यूंच्या आर्थिक शक्तीविरुद्धच्या त्याच्या ऐतिहासिक भूमिकेबद्दल त्याची प्रशंसा करीत असे. 1938मध्ये हिटलरने फोर्डला देखील आयबीएमचा वॉटसनप्रमाणेच the Grand Cross of the Order of the German Eagle अवॉर्डने सन्मानित केले. या सर्वांचे कारण हेनरी फोर्डचे ज्यू विरोधी विचार म्हणजेच अँटी ज्युइश व्ह्यूज आहेत, जे ते 1920 पासून आपल्या डेरबॉर्न इंडिपेंडंट या वृत्तपत्राद्वारे प्रकाशित करीत होते. फोर्डने आपल्या वृत्तपत्रात प्रोटोकॉल्स नावाच्या मालिकेअंतर्गत एका काल्पनिक कटसिद्धांताला प्रोत्साहन दिले आणि म्हटले की जगभरातील ज्यू एकत्र येऊन US आणि इतर पाश्चात्य राष्ट्रांविरुद्ध कट रचत आहेत. असा दावा करण्यात आला की ज्यू मीडिया, सरकारने आणि उद्योगांमध्ये घुसखोर करून तिथे आपले नियंत्रण स्थापित करू इच्छितात, ज्याचे नियोजन एका काल्पनिक झायोनिस्ट कॉन्क्लेव्हमध्ये चालू आहे. विशेष म्हणजे ही कल्पना 1864च्या एका फ्रेंच उपहासातून घेतली होती, ज्याला कोणताही तथ्यात्मक आधार नव्हता. ब्लॅक म्हणतात की फोर्ड हे हुशार व्यावसायिक असले तरी ते जास्त शिक्षित नव्हते, त्यांनी हायस्कूलही पास केले नव्हते. सामाजिक आणि वैज्ञानिक जागृतीचा अभाव आणि वैयक्तिक पूर्वग्रहांनी भरलेले Ford The International Jew, the World's Problem या शीर्षकाखाली ज्यू विरोधी प्रचार करीत राहिले. प्रत्येक लेखात ते ज्यूंना वर्ल्डमधील समस्यांचे कारण सांगत, पहिल्या महायुद्धापासून वॉल स्ट्रीटवरील भ्रष्टाचारापर्यंत, नोकरशाहीतील अक्षमतेपर्यंत आणि अगदी अब्राहम लिंकनच्या हत्येपर्यंत. फोर्डनी वृत्तपत्रासाठी फोर्ड मोटर्सच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला, परंतु आपल्या प्रभावाने त्यांनी कंपनीच्या संसाधनांचा उपयोग ज्यू विरोधी विचारांच्या प्रचारात केला. फोर्ड डीलर्सना डेरबन इंडिपेंडंटचे सबस्क्रिप्शन विकावे लागत होते. फोर्डचे हे अव्यवस्थित वृत्तपत्र राष्ट्रीय खळबळ बनले आणि नंतर त्यांचे लेख एका पुस्तकात प्रकाशित झाले. नाव होते the international Jew. हे ते पुस्तक आहे ज्याची हिटलरने 1923च्या शिकागो ट्रिब्यून पुढे प्रशंसा केली आणि म्हटले की हे पुस्तक जर्मनीमध्ये लाखो प्रतींमध्ये वितरित होत आहे. होय, हे पुस्तक 1921मध्ये जर्मनीत पोहोचले, ज्याला हिटलर आणि नाझींनी सक्रियपणे प्रोत्साहन दिले. एवढेच नव्हे तर न्यूरेमबर्ग खटल्यांमध्ये नाझी सिद्धांताचे प्रमुख बॉल्डूर फॉन शिराकने स्वीकार केले की फोर्डच्या पुस्तकाने त्याला आणि त्याच्या नाझी मित्रांना हिटलरच्या खूप आधी ज्यू विरोधी मतं विकसित करण्यात मदत केली होती.
हिटलर सत्तेवर आला तेव्हा हे पुस्तक जर्मनीतील शाळांपासून पक्ष कार्यालयांपर्यंत वितरित झाले आणि जर्मनांचे ब्रेन वॉशिंग सुरू झाले. असो, शेवरोलेच्या उदयामुळे आणि जूनच्या इकॉनॉमिक बॉयकॉटच्या दबावामुळे हेनरी फोर्डला नाईलाजाने आपल्या विचारांसाठी माफी मागावी लागली आणि आपले वृत्तपत्र जाळण्याचे आदेश दिले, पण हे फक्त अमेरिकेत झाले. फोर्डचे विचार बदलले नव्हते आणि फोर्ड मोटर्स दुसऱ्या एका मार्गाने नाझींना मदत करीत राहिले, जनरल मोटर्सच्या सोबत. चला पाहूया, नाझींना मोटराइज्ड करणे, फोर्ड आणि जनरल मोटर्स. ब्लॅक यांच्या मते नाझींसोबत फोर्ड मोटर्सचे देखील सहकार्य, कोलॅबरेशन होते. फोर्डची वाहने नाझींच्या युद्धप्रयत्नांमध्ये महत्त्वाची होती, ज्यांचा वापर नाझींनी आक्रमणात केला. दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेच्या प्रवेशानंतर US based फोर्ड कारखाने जर्मनीमध्ये वाहनांचे भाग पुरवू शकत नव्हते, त्यामुळे हे काम जापानी आणि लॅटिन अमेरिका बेस्ड फोर्ड उपकंपन्यांमधून झाले. जवळपास 33% नाझी ट्रक्स फोर्डने बनवले होते, ज्यांच्यातून ज्यूंचे देशांतर झाले. फोर्डच्या कोलोन कारखान्यात तर गुलाम मजुरांनाही कामावर ठेवण्यात आले होते. फोर्डप्रमाणे जनरल मोटर्सवरही हिटलरच्या सैन्याला साधने पुरवल्याचा आरोप आहे. जनरल मोटर्सचे अध्यक्ष अल्फ्रेड स्लोन यांनी जर्मन सैन्य आणि पोलिसांना मोटराइज्ड करण्याचे वचन दिले आणि जर्मनीमध्ये मासिव मोठे प्रोडक्शन सुरू करून त्याला मोटराइज्ड पॉवर हाऊस बनवले. ब्लॅक म्हणतात की स्लोन आणि जीएमने जाणीवपूर्वक जर्मन सशस्त्र दलांना, म्हणजेच वेरमाख्टला युरोपमध्ये युद्ध करण्यासाठी तयार केले. जीएमने प्रसिद्ध ब्लिट्स ट्रक बनवले, ज्यांनी ब्लिट्सक्रीग युद्धात नाझींना मदत केली. एवढेच नव्हे तर पोलंडवर आक्रमण होण्यापूर्वी ब्लिट्स ट्रकच्या सुट्या पार्टसाठी स्टोअर्स यूएसच्या डेट्रॉइटपासून पोलिश बॉर्डरपर्यंत स्थलांतरित करण्यात आले.
पुढची कहाणी आहे अमेरिकन कॉर्पोरेट परोपकारी संस्था कारनेगी आणि रॉकफेलर यांची. कॉर्पोरेट परोपकार आणि वंशवाद, कारनेगी आणि रॉकफेलर. मित्रांनो, जेव्हा आपण नाझींबद्दल बोलतो तेव्हा त्यांच्या वंशवादावर चर्चा करणे आवश्यक आहे. वंशवाद हे अवैज्ञानिक विचार, मध्ययुगीन विचार प्रक्रियेचे उत्पादन आहेत. पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की हिटलरने वंशवादाला वैज्ञानिकदृष्ट्या न्यायसंगत करण्याचा प्रयत्न केला. हिटलरच्या वंशवादात शुद्ध रक्ताची कल्पना देखील होती आणि म्हणूनच अर्धे ज्यू असलेल्यांपासून ते 32वा भाग 1/32 ज्यू असलेल्यांनाही शोधले गेले. धक्कादायक गोष्ट ही आहे की आधुनिक वंशवाद आणि मास्टर रेसच्या कल्पनांचा जन्म जर्मनीमध्ये नव्हे तर हिटलर सत्तेवर येण्यापूर्वी दशके आधी अमेरिकेत झाला. आधुनिक वंशवादाला युजेनिक्स या वादग्रस्त अभ्यास क्षेत्राद्वारे प्रोत्साहन मिळाले, ज्याचा मुख्य उद्देश मानवी जनुकांची गुणवत्ता सुधारणे हा होता. जर्मनीच्या दशके आधी अमेरिकेत युजेनिक्स चळवळीची सुरुवात झाली. यातील अनेक युजेनिसिस्टांनी वांशिक शुद्धीकरणाला पाठिंबा दिला, जेणेकरून अमेरिकेच्या जीन स्टॉकमध्ये सुधारणा करता येईल. ब्लॅक सांगतात की अमेरिकेतील अनेक राज्यांनी या काळात असे कायदे बनवले ज्या अंतर्गत तिथे सक्तीच्या नसबंदीचे कार्यक्रम सुरू झाले. याच कायद्यांनी प्रेरित होऊन हिटलरने जर्मनीमध्ये कुप्रसिद्ध न्यूरेमबर्ग कायदे लागू केले, जे ज्यू होलोकॉस्टचा आधार बनले.
असो, कॉर्पोरेट वित्तपुरवठ्याशिवाय हा स्यूडो सायंटिफिक वंशवाद फुलला नसता. प्रसिद्ध उद्योगपती अँड्रू कार्नेगी यांच्या कार्नेगी इन्स्टिट्यूशन फॉर सायन्सवर deadly American race science of युजेनिक्सला प्रोत्साहन देण्याचा आरोप आहे. ब्लॅक यांच्या मते अनेक कार्नेगी शास्त्रज्ञ शुद्ध आणि श्रेष्ठ वंश प्राप्त करण्यासाठी 90% मानवतेला काढून टाकण्यावरही विश्वास ठेवत होते. ही गोष्ट ऐकून हास्यास्पद वाटते, पण हे एक ऐतिहासिक तथ्य आहे. मानवांना काढून टाकण्याच्या पद्धतींमध्ये कनिष्ठ वंशाच्या लोकांना संघटितपणे ओळखणे, त्यांची मालमत्ता जप्त करणे, आंतरजातीय विवाहांना बंदी घालणे, सक्तीचे शस्त्रक्रिया, नसबंदी किंवा छावण्यांमध्ये वेगळे करणे आणि सार्वजनिकरित्या चालवले जाणारे गॅस चेंबर्सचा समावेश होता. यूएसमध्ये असे वांशिक शुद्धीकरण अशक्य होतं, कारण तिथे मजबूत लोकशाही संस्था होत्या. पण हिटलरने अमेरिकन युजेनिसिस्टांना आशा दिली आणि म्हणूनच कार्नेगीनी जर्मन विद्यापीठांमध्ये लाखो डॉलर्स खर्च केले अमेरिकेचे युजेनिक सिद्धांत प्रचारित करण्यासाठी. एवढेच नाही तर हिटलर जेव्हा तुरुंगात होता तेव्हा त्याने अमेरिकेचे युजेनिक्स वाचले होते आणि तो अमेरिकन राज्यांच्या युजेनिक कायद्यांची प्रशंसा करत असे. इतकेच नाही तर त्याने अमेरिकन युजेनिक नेते मॅरिसन ग्रँड यांच्या लेखनाला आपल्यासाठी बायबल सांगितले. माइन काम्फमध्ये देखील तुम्हाला ज्यू विरोध आणि फॅसिस्ट राष्ट्रवादाचे अमेरिकन वंशवादासोबतचे मिश्रण दिसेल. ब्लॅक यांच्या मते प्रसिद्ध स्टँडर्ड ऑइलची परोपकारी शाखा रॉकफेलर फाउंडेशनने देखील कार्नेगी नेतृत्वाखालील युजेनिक्सला पाठिंबा दिला. महामंदीच्या काळात रॉकफेलरने हिटलरच्या ज्यू विरोधी डॉक्टरांना लाखो डॉलर्स पाठवले आणि त्याच्यावर त्याने हिटलरच्या मुख्य वंशशास्त्रज्ञ ओटमार व्हॉन वर्शुवर याला निधी पुरवण्याचा आरोप आहे. रॉकफेलरने हे फंडिंग दुसरे महायुद्ध सुरू झाल्यावर थांबवले, पण तोपर्यंत औश्विचमध्ये वंशसंबंधित संशोधन सुरू झाले होते. तर मित्रांनो, ही होती काही अमेरिकन कॉर्पोरेटच्या नाझी कनेक्शन्सची कहाणी. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपल्याला ही चर्चा करण्याची गरज का पडली? चला पाहूया या कथेचे महत्त्व. मित्रांनो, ही चर्चा महत्त्वाची आहे कारण दुसरे महायुद्ध संपल्यावर जेव्हा नाझी गुन्हेगारांवर न्यूरेमबर्गमध्ये खटला चालला, तेव्हा अनेक नोकरशहा, लष्करी कर्मचारी आणि न्यायाधीशांसोबत उद्योगपतींनाही दोषी ठरवण्यात आले. यामध्ये क्रूप, आयजी फार्बेन आणि फ्लिक खटले सर्वात महत्त्वाचे आहेत, ज्यांच्या मालकांना आणि संचालकांना मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांसाठी दोषी ठरवण्यात आहे. क्रूप समूहांवर हिटलरच्या सेनांना हत्यारं पुरवण्याचा आणि गुदाम मजूर ठेवण्याचा आरोप होता आणि त्याचे सीईओ अल्फ्रेड क्रूप याला 12 वर्षांची शिक्षा झाली. आयजी फार्बेनला झायक्लॉन बी गॅसच्या निर्मितीत दोषी आढळले, जो गॅस चेंबर्समध्ये वापरला गेला. हे खटले जागतिक समुदायासाठी एक संदेश होते, ज्याने जगातील सत्ताधारी अभिजात वर्गाला इशारा दिला की स्वतंत्र राष्ट्रराज्यांच्या मर्यादा देखील मर्यादित आहेत आणि जागतिक समुदाय नरसंहाराविरुद्ध कारवाई करू शकतो.
पण या खटल्यांची सर्वात मोठी मर्यादा ही होती की त्यांचा निवडक दृष्टिकोन म्हणजे सिलेक्टिव्हिस्ट अप्रोच होता. जर्मन कंपन्यांना ज्यू हॉलोकॉस्टसाठी जबाबदार ठरवण्यात आले, पण अमेरिकन बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या भूमिकेवर चर्चा झाली नाही. म्हणूनच न्यूरेमबर्ग खटल्यांना विजेत्यांचा न्याय म्हणजेच विक्टर्स जस्टिस अशी संज्ञा देण्यात आली. ही कहाणी आपल्याला सांगते की कॉर्पोरेट दिग्गजांच्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पाठिंब्याशिवाय अतिरेकी विचारसरणी कशा फुलू शकत नाहीत. कॉर्पोरेटने नाझींना दिलेला पाठिंबा हा नैतिक आणि सैद्धांतिक दिवाळखोरीचं उदाहरण आहे. या व्यतिरिक्त समाजशास्त्रज्ञ झिगमंड बाउमन असेही म्हणतात की जिथे 60 लाखांपेक्षा जास्त लोकांना ओळखले, वेगळे केले आणि मारले गेले, असा प्रचंड मोठा नरसंहार केवळ आधुनिक तांत्रिक हस्तक्षेपाने आणि औद्योगिक यंत्रणेनेच शक्य झाला. अशा परिस्थितीत हे आवश्यक आहे की आपल्या समाजात व्यावसायिक मालकांपासून ते बुद्धिजीवी, शास्त्रज्ञ आणि आविष्कर्त्यांपर्यंत सर्वांसाठी काही नैतिक आणि सैद्धांतिक मानके स्थापित केली जावीत, जे त्यांना अमर्याद नफ्यासाठी मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांपासून वाचवतील. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.